नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज दुपारच्या जेवणामध्ये बनवते डाळ भात, गवारची भाजी आणि पडवळाची भाजी. चला तर मग सुरुवात. आधी मी भात आणि डाळ कुकरला लावून घेते. आता हे स्वच्छ धुवून घेते. आधी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून पाणी घालून घेतलेले त्यामध्ये. आता डाळीमध्ये मी हिंग घालते आणि एक हिरवी मिरची. त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे, जाळी ठेवले. त्यामध्ये मी ठेवते डाळ, तर झाकण ठेवते आणि हा भाताचा एक डब्बा ठेवते. कुकरच्या आता मी तीन शिट्ट्या काढून घेणार. पडवळाची भाजी बनवायची आहे, तर पडवळ कट करून घेते. कोवळा आहे छान. हे आतलं काढून घ्यायचं, बिया वगैरे असतात त्या. पडवळ मध्ये चिरून बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण कट करून घेऊया. त्यामध्ये मी आता थोडंसं मीठ घालते, अर्धा चमचा, आणि छान पडवळ आपण आता हे चुरून घेणार आहोत. हे बघा, पडवळ मी छान चुरून घेतलेला आहे. आता हे छान धुवून घेऊया. भाजी छान परतून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालणार आहे, दोन तीन चमचे बस. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि वाफेवर भाजी शिजवून घेऊया. आता यावर झाकण ठेवते आणि झाकणामध्ये मी पाणी घालते आणि भाजी आपण वाफेवर छान शिजवून घेऊ. झाकण काढूया आणि पडवळ शिजला आहे का ते बघूया. हे बघा, पडवळ छान शिजलेला आहे. पडवळ आपण चुरत असताना मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता मीठ घालायची काहीच गरज नाहीये. हवं असेल तर टेस्ट करून आपण घालू शकतो, पण याच्यामध्ये मीठ घालायची गरज नाहीये. आता मी याच्यामध्ये किसलेलं खोबरं घालते, ओलं खोबरं घालून छान परतून घेऊया. पडवळाची भाजी तयार आहे. गवारच्या भाजीला फोडणी देते. थोडीशी राई घातली, पाच सहा पाकळ्या लसणाच्या घातल्या, कढीपत्ता, हिंग, एक छोटा कांदा घालते याच्यामध्ये. छान परतून घेते हे. मी गवार घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि गरम मसाला घालून घेतलेला आहे. आता हे आपण फोडणीला देऊया. हे बघा, छान पोळलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता गवार घालून घेते.
छान परतून घेतली. आता याच्यामध्ये पाणी घालते. हे बघा, गवार छान शिजलेली आहे. याच्यामध्ये मी आता खोबरं घालून घेते. खोबरं, लसूण आणि कांदा भाजून बारीक वाटून घेतलेलं आहे, ते घातलं. थोडंसं पाणी घालूया. आणि आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. सात आठ मिनटं भाजी छान शिजवून घेतली आहे वाटण लावल्यानंतर. आणि आता ही गवारची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. हे बघा, वरणसुद्धा तयार आहे. तर असं आहे आमचं आजचं दुपारचं जेवण. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.